लगेच तिथं तो त्यांचं मॅनेजमेंट पक्क आहे.
तेच आणि गेल्या चोवीस दिवसापासून हे माणसं उपोषणावर बसले.
प्रॉब्लेम काय आहे?
मी कलेक्टर साहेबाला भेटतो, एस पी भेटतो, विशेष म्हणजे डीडीआरला भेटतो. डीडीआर साहेब म्हणलं तुम्ही काय करा, याला मागे बसू नका ना. आणि याने आम्हाला पत्र दिलं, म्हणून तुम्ही पैशाचं तर काही देश ना त्याच्यात. त्या दिवशी आम्ही त्या, त्या लोकांची बाईट घेतली साहेबांना आम्ही लगेच म्हणून जा त्याच्या घरी.
उपनिबंधक जो कार्यालय आहे तिथे जो अधिकारी अब्दागिरी आणि त्यांचे सहकारी सगळे यांच्या भ्रष्टाचाराच्या बाबत हा पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यांचा भ्रष्टाचार इतक्या मोठ्या प्रमाणात वाढत गेला आहे की सावकारीमध्ये काही शेतकऱ्याचे काही शेतकऱ्यांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत आणि जवळपास दोन हजार चौदा पासून कोणत्याही शेतकऱ्याचा निकाल हा सावकाराच्या विरोधात लावलेला नाही. त्यामध्ये लायसन धारक आहेत, बगर लायसनचे आहेत, तरी पण बगर लायसनच्या याच्यावरही कुठली कारवाई केलेली नाही. काही रिपोर्ट आहेत की वा लायसन नाही आहेत म्हणून रिपोर्ट दिले गेले, पण त्याच्यावर कारवाई नाही. हे असं विचित्र कार्यक्रम चालू आहे. फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. तारखा वाढवून घेण्यामध्ये पैसे घेतात, निकाल देण्यासाठी पैसे घेतात. निकाल दोन हजार अकराचे निकाल पंचवीस पर्यंत दिले गेले नाहीत. किती वर्ष त्याला तांगडत ठेवतात, त्यांच्या जमिनी पूर्ण सावकाराच्या गळ्यात घालतात. इलेक्शनच्या बाबतीत सुद्धा त्याचप्रमाणे वागतात. कुठलाही निकाल हा व्यवस्थित नसतो. यांना कायद्याचा अधिकार असल्यामुळे त्याचा पूर्ण गैरफायदा घेण्यात येत आहे. याला कुठेतरी बंधन करावं यासाठी आम्ही आता जे आम्ही आरोप केलेत आणि ज्या ज्या लोकांवर आम्ही आरोप केलेत त्याचा आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा अर्ज दिलेत, कलेक्टर ऑफिसला सुद्धा भेट झालेली आहे तिची. तो आज जवळपास चोवीस दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, पण कुठलीही कारवाई नाही. आमची एकच मागणी आहे की जे कोणी याच्यात आरोपी आहेत त्या आरोपीवर लवकरात लवकर गुन्हे दाखल व्हावेत आणि त्याची विचारपूस करावी आणि इन्क्वायरी करावी आणि जे कोणी याच्यामध्ये आहेत त्यांना सजा व्हावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि जर हे नाही गुन्हा दाखल झाला तर आम्ही मोठ्या प्रमाणात म्हणजे आंदोलन सोडू हे निश्चित आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.